नमस्कार मित्रांनो, आपण बघत आहात DK star 44 YouTube channel. आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा. तर मित्रांनो, आज आपण बघणार आहोत निपून महाराष्ट्र अभियान सन 2024-25 हा जो 100 दिवसाचा कार्यक्रम आहे, तर या कार्यक्रमाअंतर्गत शालेय विद्यार्थी अध्ययन स्तर यामध्ये चार मूलभूत बाबी आहे: वाचन, लेखन, संख्याज्ञान आणि गणितीय क्रिया. तर वाचनमध्ये आपला विद्यार्थी कोणत्या स्तरामध्ये आहे, लेखनमध्ये आपला विद्यार्थी कोणत्या स्तरामध्ये आहे आणि संख्याज्ञानमध्ये आपला विद्यार्थी कोणत्या स्तरामध्ये आहे आणि गणितीय क्रिया यामध्ये आपला विद्यार्थी कोणत्या अध्ययन स्तरावर आहे, हे VSK Swift वर आपल्याला नोंदवायचे आहे, अशा आपल्याला वरून सूचना आहेत. तर हे विद्यार्थी, या विद्यार्थ्यांचा अध्ययन स्तर VSK Swift वर कसा नोंदवायचा याचा लाईव्ह demo आपण बघणार आहोत. तर मित्रांनो, यासाठी सर्वप्रथम आपण जे VSK app आहे ते आपल्या मोबाईलवरून डाउनलोड करून घ्या. डाउनलोड केल्यानंतर या ठिकाणी बघा, तुमचं डाउनलोड वगैरे सर्व झालं, संपूर्ण बाबीची तुम्ही पूर्तता केली. या ठिकाणी आपल्याला दोन बाबी दिसत आहे. वरच्या बाजूला एक पॅट महाराष्ट्र आणि खालच्या बाजूला स्मार्ट उपस्थिती, या दोन गोष्टी आपल्याला दिसत आहे. तर आपल्याला पॅट महाराष्ट्र यावर जायचं आहे. मी पॅट महाराष्ट्र यावर क्लिक करतोय. आपण सुद्धा पॅट महाराष्ट्र यावर क्लिक करायचं आहे. या ठिकाणी बघा मित्रांनो, या ठिकाणी आपल्या शाळेचा UDISE number टाकून घ्यायचा आहे. मी अगोदरच टाकून घेतलेला आहे. आणि UDISE number टाकल्यानंतर शालार्थ ID जो आपला असते तो सुद्धा टाकून घ्यायचा आहे. मी अगोदरच टाकून घेतलेला आहे. हे सर्व प्रोसेस झाल्यानंतर मित्रांनो, या ठिकाणी बघा, हे आपल्याला चार डॉट दिसत आहे, यावर जायचं आहे. यावर मी जातोय. यावर गेल्यानंतर या ठिकाणी मी प्रत्येक गोष्टी अगोदर करून पाहतो, मग आपल्याला सांगतोय. या ठिकाणी बघा, प्रत्येक गोष्ट चाचपून पाहिल्याशिवाय ते कळत नाही. होम मेनू आहे, एडिट रजिस्ट्रेशन आहे आणि change मीडियम आहे. आपल्याला मीडियम जर या ठिकाणी बघा, हे जे तीन पॉईंट दिसत आहे, change medium, home menu आणि एडिट रजिस्ट्रेशन. तर change मीडियम या ठिकाणी तुम्ही मराठीवरून इंग्रजी आणि इंग्रजीवरून marathi अशा प्रकारे करू शकता. तर आता मी या होम मेनू या टॅबवर क्लिक करतोय. या टॅबवर क्लिक केल्यानंतर या ठिकाणी माझं नाव आलेलं आहे. याला मी आता होय म्हणतोय.
या ठिकाणी होयवर क्लिक करतोय. होयवर क्लिक केल्यानंतर या ठिकाणी विद्यार्थ्याच्या कामगिरीची नोंद ठेवा. या ठिकाणी आपल्या शाळेतील म्हणजे आपण जो वर्ग निवडू त्या वर्गातील विद्यार्थी दिसतील. हे जे पहिलंच ऑप्शन आहे, विद्यार्थ्याच्या कामगिरीची नोंद ठेवा, यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. मी यावर क्लिक करतोय. यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो या ठिकाणी बघा, ठीक आहे, विद्यार्थ्याच्या कामगिरीची सहज नोंद करण्यात मी तुमची मदत करीन असा ऑप्शन आलेला आहे. हा ऑप्शन आल्यानंतर या ठिकाणाहून वर्ग पहिलीला नाही आहे, दुसरा, तिसरा, चौथा जेही काही तुमचे वर्ग असतील त्यापैकी तुमचा वर्ग या ठिकाणाहून निवडून घ्यायचा आहे. मी या ठिकाणाहून वर्ग निवडून घेतो. वर्ग निवडल्याबरोबर तुम्हाला तुमच्या शाळेतील, आता जसं मी वर्ग तिसरा निवडला, या ठिकाणी बघा, या ठिकाणी मी जर हा तिसरा वर्ग निवडला, यावर जर क्लिक केलंय, यावर क्लिक केल्यानंतर मला या तिसऱ्या वर्गातील सर्व विद्यार्थी पेंडिंग दिसतील, सर्व विद्यार्थी. तर त्यातला एक एक विद्यार्थी घेऊन आपल्याला तो भरायचा आहे. तर या ठिकाणी मी वर्ग तिसरीवर क्लिक करतोय. आपण सुद्धा या ठिकाणी बघा, विषय स्वाध्याय literary and numeracy assessment 1 grade 2 to 5 अशा प्रकारचा आलेला आहे. मी आता या होयवर क्लिक करतोय. आपण सुद्धा यावर क्लिक करून घ्यायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो आपले विद्यार्थी या ठिकाणी आले होते. तर मी वर्ग तिसरी मधला हा विद्यार्थी घेतलेला आहे आणि मला विचारत आहे की तो त्या चाचणीच्या वेळेस, तो परीक्षेच्या वेळेस तो स्तर जेव्हा ठरवला त्यावेळेस तो उपस्थित होता का? तर मी या उपस्थितवर क्लिक करतोय. या उपस्थितवर क्लिक केल्यानंतर थोडा वेळ घेत आहे. या उपस्थितवर क्लिक केल्यानंतर या ठिकाणी काही सूचना आलेल्या आहे, त्या सूचना सुद्धा वाचणे आवश्यक आहे. तर या ठिकाणी तुम्ही सुरू करण्यापूर्वी कृपया खालील सूचना काळजीपूर्वक वाचा. तुम्ही एका वेळी एकच प्रश्न, एका वेळी फक्त एक प्रश्न पाहू शकता. पुढील प्रश्नाकडे जाण्यासाठी प्रश्नाचे उत्तर द्या. उत्तर सबमिट केल्यानंतर तुम्ही तुमचा प्रतिसाद बदलू शकत नाही, अशा प्रकारची सूचना या ठिकाणी आहे. तर आता वाचन सुरू झालेलं आहे. या वाचनामध्ये 1 ते 15 पैकी या मुलीचा कोणता स्तर आहे तो मी या ठिकाणी टाकून घेतोय. आपण सुद्धा टाकून घ्यायचा. आणि या ठिकाणी बघा मित्रांनो, या ठिकाणी ही जी बटन आहे, हे जी दिसत आहे आपल्याला, यावर मी क्लिक करतोय. क्लिक केलंय. यानंतर आता लेखनमध्ये 1 ते 18 पैकी कोणत्या कोणत्या अध्ययन स्तरामध्ये आहे तर ते सुद्धा या ठिकाणाहून मी टाकून घेतो. ते सुद्धा टाकलंय. त्यानंतर संख्याज्ञान यामध्ये 1 ते 20 पैकी कोणत्या स्तरावर आहे ते टाकून घ्यायचं आहे. ते सुद्धा टाकून घेतलं आहे. नंतर गणितीय क्रिया यामध्ये 1 ते 29 पैकी कोणत्या अध्ययन स्तरामध्ये आहे ते टाकून घ्यायचं आहे. तर हा अशा प्रकारे आपण अध्ययन स्तर भरलेला आहे. तर यानंतर आपल्याला समोरचा विद्यार्थी निवडायचा आहे आणि समोरचा विद्यार्थी निवडून अशाच प्रकारची प्रोसेस आपल्याला करत चालायची आहे. आणि हे सर्व झाल्यानंतर आपल्याला आपलं मीडियम जर तुमचं दुसरं असेल तर मीडियमसुद्धा तुम्ही बदलू शकता किंवा इतर काही बाबी जर change करायची असेल तर या ठिकाणी हे जे चार बटन, चार टिंब तुम्हाला दिसत आहे, यावर क्लिक करून तुम्ही हे सर्व करू शकता. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.